नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतलेला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण वाशिम जिल्ह्यातील वाशिम या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. वाशिम विधानसभा मतदारसंघ हा अनुसूचित जाती प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे, कारण अनुसूचित जातीची लोकसंख्या या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावरती आहे. या वाशिम विधानसभा मतदारसंघाअंतर्गत वाशिम जिल्ह्यातील वाशिम आणि मंगरुळपीर हे दोन तालुक्यांचा समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना या वाशिम विधानसभा मतदारसंघाला चौतीस क्रमांक दिला आहे आणि या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या नकाशामध्ये हा ॲरोच्या माध्यमातून आपण हा वाशिम विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. अगदी डाव्या बाजूला आपल्याला या नकाशामध्ये दिसतो आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये एकूण तीन विधानसभा मतदारसंघ येतात. त्यामधील रिसोड हा विधानसभा मतदारसंघ अकोला लोकसभा मतदारसंघाला जोडला आहे, तर वाशिम आणि कारंजा हे दोन विधानसभा मतदारसंघ हे यवतमाळ वाशिम या लोकसभा मतदारसंघाला जोडलेले आहेत. आपण मागील यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेताना हे आपण बघितलं होतं. आता या वाशिम विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या वाशिम विधानसभा मतदारसंघातून भाजपचे लखन मलिक हे विजयी झाले होते. त्यांना सहासष्ट हजार एकशे एकोणसाठ मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार सिद्धार्थ देवळे यांना बावन्न हजार चारशे चौसष्ट मते मिळाली होती. अशा प्रकारे या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या वाशिम विधानसभा मतदारसंघातून तेरा हजार सहाशे पंच्याण्णव मताच्या मताधिक्याने भाजपचे लखन मलिक हे विजयी झाले होते. लखन मलिक यांनी पाच टर्म या विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. एकोणीसशे नव्वदला ते प्रथम या मतदारसंघातून विजयी झाले होते. दोन हजार चारचा अपवाद वगळला तर या वाशिम विधानसभा मतदारसंघावर भाजपचा प्रभाव राहिलेला आपल्याला दिसून येतोय. दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत लखन मलिक यांना भाजपने उमेदवारी दिली नव्हती आणि तेव्हा ते अपक्ष म्हणून निवडून आले होते आणि त्यानंतर त्यांना सलग पुढील निवडणुकांमध्ये भाजपने या मतदारसंघामधून उमेदवारी दिलेली दिसून येते. या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीचा देखील मोठा प्रभाव असल्याचं आपल्याला दिसून येते. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये या वाशिम विधानसभा मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना स्वतंत्र निवडणूक लढले होते. चारही प्रमुख पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी आणि भाजप शिवसेना यांची युतीच्या माध्यमातून निवडणूक लढले होते. तर दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपचे लखन मलिक हेच या मतदारसंघातून विजयी झाले आणि दुसऱ्या क्रमांकाची मतं ही शिवसेनेच्या उमेदवाराला मिळाली होती. यावरूनच आपल्याला दोन हजार चौदा मध्ये जे मतदान झालं ते युतीच्या बाजूने मोठ्या प्रमाणावरती या मतदारसंघात झालेलं दिसून येत आहे. आणि बी बी एम भारिप बहुजन महासंघाचे उमेदवार पाचव्या क्रमांकावर होते दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत, परंतु दोन हजार एकोणीसला भारिपचंच पुढं रूपांतर वंचित बहुजन आघाडीने दुसऱ्या क्रमांकाची मते घेतलेली आपल्याला दिसून येते. मताधिक्य जर बघितलं आपण तर जवळपास पाच हजाराच्या मताधिक्याने लखन मलिक दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत विजयी झालेले दिसून येतात. तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांचं हे मताधिक्य वाढलेलं दिसून येते. साहजिकच दोन हजार एकोणीसला युती होती, त्यामुळं शिवसेनेची मते देखील लखन मलिक यांना मिळाल्यामुळे मताधिक्य वाढलेलं दिसून येत आहे. दोन हजार चौदाच्या होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जर वंचित बहुजन आघाडी ही महाविकास आघाडीबरोबर राहिली तर साहजिकच या मतदारसंघाचं गणित आपल्याला इथं बदललेलं दिसून येईल.
तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.